केळी लावताना पहिला प्रश्न येतो की वाण कोणती लावावी. आता पारंपरिकरित्या आपण ग्रँड नाईन किंवा G9 व्हरायटीची लागवड करत आलो आहे, पण मागील काही वर्षांपासून एक नवीन व्हरायटी विल्यम्स किंवा पार्श्व विल्यम्स ही व्हरायटी आज बाजारात आलेली आहे. आणि खूप साऱ्या शेतकऱ्यांचा प्रश्न पडला की ह्या व्हरायटीबद्दल माहिती द्या. तर ह्या व्हिडिओमध्ये आज आपण विल्यम्स व्हरायटीबद्दल माहिती घेणार आहोत. ती ग्रँड नाईन व्हरायटीपेक्षा कशी अलग आहे ह्या बाबतीत बोलणार आहोत आणि स्वतः एका शेतकऱ्याकडून त्यांच्या विल्यम्सवर रिव्ह्यू घेणार आहोत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव सनी निलेश बढे. मी BSc कृषी व्यवसाय व्यवस्थापन बारामती व नेदरलँड्सवरून शिकलेलो आहे आणि आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत विल्यम्स या व्हरायटीबद्दल. तर आपण जर मागे हिस्ट्रीमध्ये गेलो तर कॅव्हेंडिश बनाना ह्या वाणपासून 3 वाण तयार झालेल्या, एक ड्वार्फ कॅव्हेंडिश, एक मीडियम टॉल कॅव्हेंडिश आणि एक टॉल कॅव्हेंडिश. तर मीडियम टॉल कॅव्हेंडिश जी आहे त्याला आज ग्रँड नाईन म्हटलं जातं. ही व्हरायटी 1980च्या दरम्यान साऊथ अमेरिकामध्ये वाढवली गेली, ज्यामध्ये चिकिता आणि टुकान कंपनीनी ह्या वाणला प्रसिद्ध केलं. त्यामुळे आज मार्केटमध्ये ही व्हरायटी ग्रँड नाईन सर्वात जास्त पाहिली जाते. याच व्हरायटीसोबत आला सर्वात मोठा रोग पनामा विल्ट, ज्याचा परिणाम आज आपल्या उत्पन्नावर होत आहे. 1980च्याच दशकात ही व्हरायटी ग्रँड नाईन इस्रायलवरून भारतात आणली गेली केळीचं उत्पन्न वाढवण्याकरिता. आणि आपल्या देशात मोनोक्रॉपिंग कल्चर म्हणजे फक्त ग्रँड नाईन लावल्यामुळे आपली केळी ह्या रोगांना बळी पडली. ह्यामुळे आजकाल मार्केटमध्ये एक नवीन वाण आलेली आहे जिला विल्यम्स असं म्हटले जाते. विल्यम्स ही जी वाण आहे ही ड्रॉट रेझिस्टंट आहे. हिला कमी पाणी आणि हाय टेम्परेचर, त्यासोबतच जे वारं आहे त्यामुळे होणारं नुकसान हे विल्यम्स जातीत कमी आढळून येते. ह्याचं कारण जर आपण विल्यम्सचा हा बुंदा बघितला तर हा ग्रँड नाईनच्या तुलनेने मोठा असा आहे. विल्यम्स एक टॉल कॅव्हेंडिश व्हरायटी आहे. याचा अर्थ ही ग्रँड नाईनपेक्षा उंच आहे वाढीला. त्याचसोबत विल्यम्स तयार व्हायला ग्रँड नाईनपेक्षा एक महिना जास्त घेते. पण ह्यासोबत जर विल्यम्सचे फायदे बघितले गेले तर विल्यम्सचं जे उत्पन्न येते ते ग्रँड नाईनपेक्षा 1.5 पट असं येतं. याचसोबत विल्यम्सची जी केळीची साईज आणि आकार येतो तो एक्सपोर्टसाठी उत्कृष्ट येतो. ग्रँड नाईनचा घड जिथे 8 फण्यांनंतर बादलीच्या आकाराचा होतो, म्हणजे की कोनिकल आकाराचा होतो, तिथेच विल्यम्सचा घड हा 8व्या फणीनंतर सुद्धा तुम्हाला सिलेंडर आकारात भेटेल. ह्याचा अर्थ की तुम्ही जास्त फण्या एका घडावर घेऊ शकता आणि त्याची क्वालिटी सुद्धा ही चांगली येते. इथे तुम्ही माझ्या मागे विल्यम्सचा घड बघू शकता. त्याचसोबत तुम्ही केळांचा आकार आणि त्यांची साईज सुद्धा बघू शकता. त्याचसोबत आम्ही चिनावल गाव, तालुका रावेर येथे आलो आहे. इथे 8000 ही विल्यम्सची लागवड तुम्ही बघू शकता. 7 महिन्याचा हा बाग झालेला आहे आणि तुम्ही युनिफॉर्मिटी चेक करू शकता. एक एका खोडाची हाईट आणि त्याचा बुंदा बघू शकता. त्याचसोबत व्हायरस आणि पनामा रोग देखील कंट्रोलमध्ये आहे. ह्याबद्दलचा रिव्ह्यू आपण स्वतः शेतकऱ्याकडून जाणून घेऊ, त्यांचा विल्यम्स व्हरायटी सोबत कसा एक्सपिरियन्स आला.
एक्सपिरियन्स म्हणजे सुरुवातीपासून वाढ पण जोमदार होती त्याची आणि करप्याचा प्रादुर्भाव भरपूर कमी होता आणि रेजिस्टन्सी भरपूर आहे त्यामध्ये. त्याची पानांची संख्या पण चांगली आहे आणि ग्रीनरी कायम आहे त्यामध्ये. म्हणजे करप्याचा कमी आला, व्हायरस रेजिस्टन्स आहे. विशेष म्हणजे जून एंडिंगला लावून त्याच्यामध्ये व्हायरसचं प्रमाण अत्यल्प कमी आहे, म्हणजे नसल्यासारखंच आहे. सध्याच्या स्थितीमध्ये बुंदा त्याचा 36 आहे, 36, 38, अजून 40 पर्यंत पण बुंदा जाईल त्याचा.
आणि
निसवण अजून व्हायला एक मंथ बाकी आहे त्याचं. जे निसवण आता सुरू होईल एक 15-20 दिवसांनी.
किती महिन्यावर आहे बाग आता?
आता समजा आता याला 6.5 महिने कंप्लीट होतील.
6.5 आणि 7व्या महिन्यात निस्वान
निसवणला सुरुवात होईल 7व्या महिन्यामध्ये.
आणि अंदाजे 10व्या महिन्यापर्यंत कटन सुरू.
10व्या आणि 11व्या महिन्यापर्यंत हार्वेस्टिंग होऊन जाईल त्याची.
ओके.
म्हणजे वाढ वगैरे जोरात असल्या कारणानं सांगू शकतो आपण की 11 महिन्याच्या आत हार्वेस्टिंग होऊन जाईल.
सर, खूप खूप आभार आपला, आपल्या प्लॉट दाखवल्याबद्दल.
हो.
आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.